पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी नागपूरला पोहोचले. सकाळी साडेआठ वाजता नागपूर विमानतळावर पोहोचल्यानंतर मोदी थेट रेशीमबाग येथील संघ स्मृती मंदिर परिसरात गेले. यावेळी त्यांनी त्यांच्या डायरीत एक संदेश लिहिला. पंतप्रधान म्हणून त्यांच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी पहिल्यांदाच रेशीमबाग येथील संघाच्या स्मृती मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांनी संघाचे पहिले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि दुसरे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आदरांजली वाहिली. स्मृती मंदिरात मोदींचे स्वागत करण्यासाठी स्वतः संघप्रमुख मोहन भागवत उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. मोदी आणि आर एस एसमध्ये जवळचे नाते आहे. राजकीय कारकीर्द सुरू करण्यापूर्वी मोदींनी अनेक वर्षे पक्षासाठी पूर्णवेळ प्रचारक म्हणून काम केले. याप्रसंगी मोदी म्हणाले, हेडगेवारजी आणि पूज्य गुरुजींना लाखो प्रणाम. त्यांच्या स्मृती जपणाऱ्या या स्मारक मंदिराला भेट देऊन मी भारावून गेलो आहे. भारतीय संस्कृती, राष्ट्रवाद आणि संघटनात्मक कौशल्यांच्या मूल्यांना समर्पित हे ठिकाण आपल्याला राष्ट्रीय सेवेत पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. संघाच्या या दोन महान स्तंभांची आठवण करून देणारे हे ठिकाण राष्ट्रसेवेसाठी समर्पित लाखो स्वयंसेवकांसाठी ऊर्जेचे केंद्र आहे. यानंतर मोदी दीक्षाभूमीवर गेले. मोदींनी दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींना आदरांजली वाहिली. मोदींनी भगवान गौतम बुद्धांना आदरांजली वाहिली. मोदींनी दीक्षाभूमीवर पंधरा मिनिटे घालवले. याप्रसंगी भदंत नागार्जुन सुरई ससाई यांच्यासह भिक्षू उपस्थित होते. असे म्हटले जाते की मोदींनी दीक्षाभूमीवर काही मिनिटं ध्यानही केलं. मोदींनी दीक्षाभूमीला भेट दिल्याबद्दल एक संदेशही लिहिला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. पंतप्रधान म्हणून मोदींचा दीक्षाभूमीवर दुसरा दौरा आहे. नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवाराच्या माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीचा शिलान्यास त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या चाळीस मिनिटाच्या भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यावर प्रकाश टाकला.
सेवा कार्य, जहां सेवा कार्य वहां स्वयंसेवक. कहीं कोई आपदा आ जाए, बाढ़ की तबाही हो या भूकंप की विभीषिका हो, स्वयंसेवक एक अनुशासित सिपाही की तरह तुरंत मौके पर पहुंचते हैं. कोई अपनी परेशानी नहीं देखता, अपनी पीड़ा नहीं देखता, बस सेवा भावना से हम काम में जुट जाते हैं. हमारे तो हृदय में बसा है सेवा है अग्निकुंड, समिधा सम हम चले, देह महासागर में सरित रूप हम मिले.